नमस्कार पालकवृंद, आज मी तुमच्यासोबत एका विषयावरती चर्चा करणार आहे. माझ्या विषयाचं नाव आहे मुलांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात, पालकांची जबाबदारी काय असायला हवी. मला पालकांना एक प्रश्न विचारावा वाटतो की खरंच आपण आपल्या मुलांचं भवितव्य घडवतोय की त्यांचं भवितव्य आपण खराब करतोय? माझ्या प्रश्नाचा विचार करा. तुम्हाला थोडंसं वाईट वाटलं असेल की मी असं का बोलतेय, पण याचा तुम्ही प्रत्येकाने विचार करा, कारण की प्रत्येक पालकाला असं वाटतं की आपल्या मुलाचं भविष्य उज्ज्वल व्हावं, त्याच्या सर्व अपेक्षा पूर्ण व्हाव्यात, हे प्रत्येक पालकाला वाटत असतं. आणि त्यासाठी प्रत्येक पालक जो आहे तर तो धडपड करत असतो, हे सर्वांनाच माहिती आहे. प्रत्येक पालकाला असं वाटतं की ज्या गोष्टी, ज्या वस्तू, ज्या सुखसुविधा, जे शिक्षण मला मिळालं नाही तर ते माझ्या मुलाला मिळावं, ते मला त्याला देता यावं, हे प्रत्येक पालकाची इच्छा असते. आणि त्यासाठी प्रत्येक पालक जो आहे तर तो, काही पालक रानात काबाड कष्ट करत असतात, काही पालक नोकऱ्या करत असतात. हे फक्त कोणासाठी करतो आपण? आपल्या मुलांचं भवितव्य जे आहे तर हे उज्ज्वल व्हावं, आपल्या मुलांचं भविष्य जे आहे तर हे सुखमय व्हावं, यासाठी आपण या सगळं कष्ट करत असतो. पण खरंच आपण जे काबाड कष्ट करतो याचं फळ आपल्याला मिळतंय का हो? याचा कधी विचार केलाय का तुम्ही? कारण की प्रत्येक पालक ज्यावेळेस आपल्या मुलाला माझ्याकडे घेऊन येत असतो त्यावेळेस प्रत्येक पालकाच्या तोंडून निघालेला एकच वाक्य असतं आणि ते म्हणजे, मॅडम मला जे मिळालं नाही, जे शिक्षण मला घेता आलं नाही तर ते माझ्या मुलाला मिळावं.
ज्या गोष्टी मला करता आल्या नाहीत शिक्षणासाठी, त्यावेळेला मला कुठे जाता आलं नाही, फक्त पैशामुळं मी कोणत्या प्रकारचं चांगलं उच्च शिक्षण घेऊ शकलो नाही. ते शिक्षण माझ्या मुलाला मिळावं एवढीच अपेक्षा आहे माझी. आणि यासाठी, याच अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रत्येक पालकाचा हेतू काय असतो की माझ्या मुलाला चांगल्या शाळेत पाठवावं. चांगल्या शाळेत पाठवल्याच्या नंतर माझ्या मुलाला बाहेर कुठेतरी चांगले क्लास लावावेत, हे त्यांचा उद्देश असतो. पण आपण कधी विचार केलाय का हो की आपला मुलगा ज्या ठिकाणी शाळेत जातोय किंवा ज्या ठिकाणी तो क्लासेसला जात आहे तर त्या ठिकाणी खरंच आपल्याला आपल्या मुलाला समजतंय का? खरंच तो त्या ठिकाणी जातोय तर त्याला त्या शिक्षकाचं शिकवलेलं समजत आहे का? असा कोणत्या पालकाने आपल्या मुलाला प्रश्न केलाय का की तू ज्या ठिकाणी जातोयस, ज्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जातोयस, तर तिथं तुला शिकवलेलं समजतं का? आणि समजत असेल तर मग आज काय शिकवलं सांग बरं मला. असं कोणत्या तरी पालकाने प्रश्न केलाय का? आणि केला नसेल तर आज करा. आज तुमचा मुलगा ज्या ज्या ठिकाणी शिक्षण घेतोय तिथून आल्याच्या नंतर तुम्ही त्याला प्रश्न करा की तू ज्या ठिकाणी जातोयस, ज्या क्लासेसला जातोयस, ज्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जातोयस, ज्या शाळेमध्ये तू जातोयस, तर त्या ठिकाणचं तुला शिकवलेलं समजतंय का? का आपला मुलगा हा फक्त आपल्या मित्र तिथं जातोय म्हणून तो जातोय? त्याला समजत जरी नसेल तरी बरेच बरेच विद्यार्थी असे असतात, बरेच मुलं मुली अशा असतात की त्याला तिथं गेल्याच्या नंतर समजतही नाही, पण माझा मित्र तिथं जातोय, माझी मैत्रीण तिथं जातीये, मग मलाही तिथंच जायचंय असं करत असतात. आणि पालकही त्यावरती काहीच बोलत नाहीत. अरे आपण फीस भरत असतो, मग आपली जबाबदारी आहे की खरंच आपल्या मुलाला आपण तिथं फीस देऊन पाठवतोय, मग आपल्या मुलाला तिथं समजतंय का तो फक्त त्याच्या मित्रमैत्रिणींसोबत तिथं त्याचे मित्र आहेत, तिथं त्याच्या मैत्रिणी आहेत म्हणून तो तिथं जातोय?
आपल्या अपेक्षा काय आहेत की मला जे भेटलं नाही, मला जे शिक्षण घेता आलं नाही ते माझ्या मुलाला मिळावं, त्याने काहीतरी भविष्यामध्ये त्याने काहीतरी होऊन दाखवावं, यासाठीच प्रत्येक पालक हा धडपड करत असतो. मग आपली पण जबाबदारी आहे की ज्या ठिकाणी आपला मुलगा जातोय तर त्या ठिकाणी तो जातोय तर त्या ठिकाणचं त्याला समजत आहे का, याच्याकडे लक्ष देणं सुद्धा आपलंच काम आहे. आपणच ज्या ठिकाणी आपल्या मुलाला पाठवतोय, ज्या शाळेत आपण आपल्या मुलाला पाठवतोय, ज्या क्लासमध्ये आपण आपल्या मुलाला पाठवतोय, तर त्या ठिकाणी जाऊन आपल्या मुलाची चौकशी करणं, आपल्या मुलाकडे वैयक्तिक लक्ष दिलं जात आहे का याकडे हे प्रश्न विचारणं हे आपलंच काम आहे, आपलीच जबाबदारी आहे. आपली फक्त एवढीच जबाबदारी नाहीये पालक वृंदांनो की फक्त फीस द्यायची आणि आपली जबाबदारी संपली, एवढेच आहे का? नाही पालक वृंदांनो, आपली फक्त फीस देण्यापुरतीच जबाबदारी नाहीये. प्रत्येक पालकांची फक्त फीस दिली की जबाबदारी संपते असं नाहीये. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाची व्यवस्थित चौकशी करणं, तिथे जाऊन ज्या ठिकाणी तो शिक्षण घ्यायला जातोय तर त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित चौकशी करणं आवश्यक आहे. खरंच आपल्याला आपल्या मुलाला त्या ठिकाणी समजतंय का, त्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातंय का, हेही विचारणं खूप आवश्यक आहे. मला माहिती आहे की प्रत्येक पालक जो आहे आजच्या या आधुनिक युगामध्ये, धावपळीचं युग आहे, मलाही माहिती आहे, या युगामध्ये प्रत्येक पालक जो आहे हा खूप बिझी झालेला आहे. पण आपण जे कष्ट करतोय तर ते आपण कोणासाठी करतोय? आपल्या मुलांसाठीच करतोय. मग आपली ही पण एक जिम्मेदारी आहे, ही पण एक जबाबदारी आहे की थोडा वेळ का काढून होईना आपण आपल्या मुलाकडे लक्ष देणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. खरंच आपला मुलगा असेल, आपली मुलगी असेल, ज्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जात आहेत तर त्या ठिकाणी त्या ठिकाणचं वातावरण जे आहे ते खरंच अभ्यासमय आहे का?
हेही आपल्या मनामध्ये प्रश्न पडायला पाहिजे. याकडेही आपलं लक्ष असायला पाहिजे. आपल्या मुलांचे जे काही मित्रमैत्रिणी आहेत तर हे योग्य आहेत का? आपल्या मुलाला, आपल्या मुलीला योग्य मित्रमैत्रिणींची संगत आहे का? याकडेही आपलं लक्ष असायला पाहिजे. आणि आजकाल ती काळाची गरज झाली आहे की आपला जो मुलगा आहे तर तो योग्य संगतीमध्ये वाढतोय का? फक्त ज्या ठिकाणी आपला मुलगा शिक्षणासाठी जातोय तर त्या ठिकाणी फक्त फीस देऊन आपली जबाबदारी संपत नाही. म्हणूनच मला असं वाटतं की प्रत्येक पालकांनी फक्त शिक्षणासाठी फीस भरणं एवढीच प्रत्येक पालकाची जिम्मेदारी नाही आहे, जबाबदारी नाही आहे. तर प्रत्येक पालकांनी आपल्या मुलामुलींकडे काटेकोरपणे लक्ष देणं ही आपली आजची खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. त्यामुळं हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे तर यावरती नक्की एकदा विचार करा की खरंच आपण आपल्या मुलाला ज्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी पाठवतोय, ज्या ठिकाणी आपण आपल्या मुलाची फीस भरतोय, तर तिथं जाऊन त्यांना प्रश्न विचारणं हे आपलं काम आहे. त्याची प्रगती किती झाली आहे ते विचारणं आपलं काम आहे आणि आपला तो हक्क आहे. आपण तिथं जाऊन आपल्या मुलाची फीस भरतोय, मग आपल्या मुलामध्ये खरंच प्रगती झाली आहे का हेही पाहणं, याच्याकडेही लक्ष देणं आपलं काम आहे. आणि हे तुम्ही नक्की करताल ही माझी अपेक्षा आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं, जे मी तुम्हाला बोललेली आहे तर यावरती तुमचे काय विचार आहेत तर हे मला नक्की कमेंट करून पाठवा. तुम्हाला काय वाटतं?